आणि एक त्यांनी दिलंय की शिवाजीराजे त्या शिवनेरीवरची माती खात असत म्हणून तिथं दिलंय. लहान मुलं असतात बघा, आईची नजर चुकून हळूच एक बकणा घालतात तोंडात, पण ती माती शिवनेरीची आहे एवढं लक्षात ठेवायचं आपण. त्या सगळ्या सह्याद्रीवरची माती आहे ती आणि शिवनेरी या किल्ल्यावरची माती आहे. त्या मातीचा प्रभाव फार मोठा आहे की शिवाजी राजांनी माती जी खाल्ली म्हणजे लहानपणी त्यांना उमरा ओलांडायला अडचणी येत असत, शिवाजीराजांनी मोठं झाल्यावर तंजावरपासून दिल्लीपर्यंत घोडदौड केली. जे दासींना प्राण्यांचा आवाज काढून भेडसावत असत त्यांनी औरंगजेबाच्या समोर भर दरबारात सिंहगर्जना केली. आणि जे माती खात असत तिथं शिवनेरीची, त्या शिवाजी राजांनी भोवतालच्या आठ पातशाह्यांना धूळ चारली नंतर मोठं झाल्यावर.